की इथून आहे ना आम्ही डायरेक्ट आता पुण्याला जाणार आहे. अरे बघ, मल्टिपल धबधबे या साईडला. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर या ठिकाणी आरोहीचं आवरलेलं आहे, माझं आवरलेलं आहे, दोघं मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे. एकदम गरम गरम पाणी होतं आणि ते पाणी मला यांनी सांगितलं नाही की एवढं गरम आहे. मी ते घ्यायला गेलो, मी डायरेक्ट त्या नळाखाली हात घातला तर मला चटकाच बसला. मी आता हाताला आहे ना व्हॅसलीन वगैरे लावलेली आहे. मला असं एकदम असं कसतरीच होतं, असं वाटतं तिथं थंड काहीतरी लावून घ्यावं.
नंतर लय जळजळ होते आहे ना, आग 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 होत असं.
हा ना. तर आता आहे ना आज तर आम्ही फ्रीच आहे कम्प्लिटली. कालच आमचं काम झालेलं आहे. सो आज आहे ना थोडंसं मुंबई वगैरे एक्सप्लोअर करू, काहीतरी स्ट्रीटवरचं खाऊ. आणि काल आहे ना आश्लेषा ते त्यांच्या इव्हेंटच्या ठिकाणी गेलेले होते ना, तर तिथं काहीतरी सीन झाला वाटतं, तर ते दुसरीकडे आले होते इकडे राहायला. आता आपण त्यांना पण जाऊन भेटू. पावसामुळे आहे ना आम्ही दोन दोन छत्र्या घेऊन टाकल्या होत्या. ही ब्लॅकवाली आरोहीची आहे आणि ही कलरफुल जी छत्री आहे ती माझी आहे.
अरे रात्रभर एवढा पाऊस झाला ना, इथून दिसत होतं.
माहिती आहे, वाजत होतं, वाजत होतं, आवाज येत होता पावसाचा, टट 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 असं येत होता, म्हणजे कॉन्स्टंट पाणी पडत होतं डायरेक्ट.
हो
अरे इथं नॉर्मली सकाळी पण भुरभुर चालू आहे.
हो ना यार, एवढं छान मेकअप केलाय, सर्व चालला जाईल.
छान वाटतं पण नॉर्मल नॉर्मल पावसात फिरायला. एकदम जास्त पाऊस आला ना मग धावपळच होती नुसती. भूक लागली असेल ना तुला खूप?
खूप लागली. रात्री मला आहे ना खाल्लंच गेलं नाही, तर फार जळालेलं आहे माझं तोंड.
कस काय ग?
ते मंचुरियन गरम गरमच तोंडात टाकलं ना, पूर्ण जळालंय त्याच्यामुळं. आता लय भूक लागली, खाता येईल की नाही काय माहिती आता पण.
तर आमच्या बाजूलाच आहे ना आश्लेषा त्यांचा नवीन स्टे होता. आरती छत्री बघ कशी खोलतीये. तुमचं मॅनेजमेंट खराब होतं म्हणून तुम्हाला ऐन वेळेवर कशी धावपळ करावं लागली ग?
खूप खूप बेकार मॅनेजमेंट.
कसे होते बाकीचे मेंबर?
चांगले होते, चांगले
चांगले होते. ठीक आहे, चला काहीतरी फोटो बा करू आता. तू साडी बिडी घालून असा अवॉर्ड घेणार आहे का? भाषण काय देशील?
काय डिसाईड
ते टारटूर पुरपूर. आरोहीची ऑर्डर पहिले आले. आरोहीने काय ऑर्डर केलं होतं? उपवासाचा वडा. मी तर पहिल्यांदाच बघतोय आरोही उपवासाचा वडा. पहिले आमची अशी प्लॅनिंग झाली होती की आरोही आणि मी ना डायरेक्ट फिरायला जाणार होतो. म्हटलं तोपर्यंत यांचा प्रोग्राम वगैरे होतो, पण यांना एकटं एकटं फील झाला असतो म्हणून कंपनी म्हणून आरोही आणि मी पण आलोय. बघू कसा अवॉर्ड घेते आणि काय भाषण देते तिथं वरती.
भाषण नाही देणार आहे मी, फक्त
आरोही ही स्वागत केलं रे भाऊ. फोटोशूट वगैरे. चला वरती जरा पर्स माझी वॉच दिली यार तू खाली ठेवून.
घेऊन यायची का? घेऊन येतो.
त्याला नाही सापडणार, दोघंही जा आणि घेऊन या. तर मॅडमच्या प्रोग्रामच्या तिथं आम्ही आलेलो आहे आता. एवढं सगळ्यांना अवॉर्ड भेटणार इथं. <laughs> सिद्धू, एवढे जेवढे सीट आहे का सगळ्यांच्यावर नाव आहे, म्हणजे सगळ्यांना अवॉर्ड भेटणार आहे. हा
हिचं नाव कुठे आहे मग?
इकडे ना ते रूम फ्रेशनर मारत होते, त्यांना म्हणा आमच्या अंगावर मारून द्या, आम्ही फ्रेश होऊन जाऊ मस्त. हे तुला दगदग होतंय की नाही? बट टेन्शन न घेऊ, तुझे मित्र आले तुला प्रोत्साहन देण्यासाठी.
आम्ही ओल्ड मारत.
हा
मी तुम्हाला तिथे बघितलं.
आम्ही इकडे ओरडू हा, आश्लेषा.
या इकडे या.
स्टेजवर काय बोलणार आहे पण?
भाषण पाठ केलं की नाही काहीतरी काहीतरी
कालचं पाठ आहे ना तुला? काल काय?
ते जे आपण डिसाईड केलं
तेच
नाही नाही,
तेच.
बोला.
कालचं कालचं.
हा, हे किती रुपयाला घेतले रे ग्लास?
2 रुपये.
2 रुपये. चिअर्स.
2 रुपयाला.
यांच्या इव्हेंटला आहे ना थोडंसं डिले होत होतं, म्हणून म्हटलं थोडंसं बाहेर आहे ना हवा वगैरे खायला येऊ. सो सिद्धू आणि मी आहे ना बाहेर आलो होतो. प्रोग्रामला आहे ना लय वेळ लागणार आहे.
नाही, 6 वाजता.
आम्ही आश्लेषाला तिला अवॉर्ड भेटला ना की लगेच इथून निघून जाणार आहे. मग थोडंसं मुंबई वगैरे फिरू, स्ट्रीटवर त्यांना थोडीफार शॉपिंग करायची, ते शॉपिंग करतील आणि मग इथून निघायची आमची प्लॅनिंग आहे पुण्याला.
व्ह्यू बघ तिकडे.
व्ह्यू किती छान आहे, किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे ना, माझी इच्छा डब्बी सारख्या बिल्डिंग आहे डायरेक्ट.
इकडे ते येते बघ तिकडे नदी, हे आपलं काय बोलतो, रिव्हर.
समुद्र आहे भावा तो.
समुद्र तेच ना.
कार्यक्रमाला लिटरली खूप जास्त वेळ लागणार आहे आणि आता जेवणासाठी ब्रेक झालेला आहे, अजून अवॉर्ड सेरेमनी झालेली नाहीये. हो मॅडम, कधी भेटतो तुमचा अवॉर्ड? आरोही मॅडमला भूक लागली माहिती का, इतक्या हावरेवाणी करते.
हे लय लाजतंय, इतके लाजू लागले ना, जेवण पण देणार, फ्रीचं जेवण दिलं.
अन चला, मी कुठं लाजतो, चला जेवायला.
अरे ताट घेऊन चल ग.
थांब, मी आरोही जेवून घालून आणतो, चाल ग माझ्यासोबत तू चल.
<laughs> तिच्याच नावावर जेवायला आले.
मी म्हणतो, मी पहिले कसं ताट घेतो, म्हणतो ओ भैया हिला वाडा बरं पहिले, हिला लय भूक लागली, चल
शांत बस, मी मज मज घेईन ना आपण.
चल ना. पण
तू असं बोलशील तिथं आता नको.
तिथे जाऊन डायरेक्ट पचके डायरेक्ट.
<laughs> कशी घाबरती. तिथे जेवायला आहे ना खूप वेळ लागणार होता, त्याच्यापेक्षा म्हटलं पोटोबा करून घेऊ, आईस्क्रीम खाऊन घेऊ. आहे की नाही, आईस्क्रीमच्या 10 वाट्या खाऊन घ्या. <laughs> तर फायनली आरोही आता चालली जेवायला. ओ भाऊ पहिले हिला द्या बरं आरोहीला आमच्या,
लय भूक लागली.
हिला वाडा पहिले.
किती वाजले आता?
काय माहिती.
3 वाजले आणि सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये.
हा फक्त 2 वडे, 4 ते काय खाल्ले, खाल्ले नाही मग 2 वडे खाल्ले, ते खाल्ले
बोलते खाल्लं होतं ना? खाल्लं होतं का? अरे हा ते दोन ते तरी या का
साबुदाणा वडे,
2 वडे, 2 साबुदाणा वडे, अजून
ए एवढं सर्व मी नाही खाल्लं, मी वडे खाल्लं माझं माझं फक्त.
साबुदाणा वडे, वडे,
सगळं खाल्लं,
आणि भजे, आलू भजे,
उपवासाचे वडे, भजे,
भजे काहीच नाही खाल्लं त्यांनी बस.
पाण्याची बॉटल.
बुबरे खाती.
<laughs> आरोही बघा जेवता जेवता अंगावरच सांडून घेते. आरामशीर जेव ना,
ते ताट ठेवू कुठे तेच कळत नाही मला.
असं ठेवायचं शिस्तीत खायचं जरा. तर काही आता थोड्याच वेळात आहे ना आश्लेषाला अवॉर्ड भेटणार आहे. Very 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 congratulation, we are too much happy for you. तुझी हार्टबीट थोडी आता वाढली असेल ना? <laughs> टक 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 टक. आली काय अवॉर्ड घेऊन मॅडम? मॅडम कुठे राहिल्या, कुठे राहिली रे गाडी तिची? आली अवॉर्ड घेऊन. <laughs> डान्स नाही केला समोर, दाखव.
आणि दोन शब्द, दोन शब्द.
मला तुम्ही दिसलेच नाही माहितीये का?
अरे आम्हाला तू दिसलेली लवकर. आम्ही जास्त प्रमोट नाही केलं अवॉर्डला, याचा अर्थ असा नाही की आम्ही बघितलं नाही. आम्ही आता कॅमेरा बंद झाला ना की अवॉर्डच थोड्या वेळ बघत बसतो. तर काही या ठिकाणी आता अवॉर्ड फंक्शन वगैरे झालेलं आहे. व्हेरी व्हेरी कॉंग्रॅच्युलेशन. आता चलो let's go, जाते अभी घर पे. घर पे मतलब घूमने के लिए. तर आता आम्ही असं डिसाईड केलं की अमोलचा बड्डे पण होता आणि मग म्हटलं की इथून आहे ना आम्ही डायरेक्ट आता पुण्याला जाणार आहे. रात्री ना अमोलचा बड्डे वगैरे सेलिब्रेट करू, मॉर्निंगला आहे ना थोडंसं पुण्यामध्ये फिरू आणि मग तिथून छत्रपती संभाजीनगरला पूर्तता करू. तर काही या ठिकाणी आता गाडी आलेली आहे, गाडीमध्ये एकदा सामान टाकू आणि पूर्तता करू पुण्याला. गाडी सीएनजी पाठीमागे डिक्की नसेल तिला,
यार पाऊस पण सुरू झाला, पटपट गाडी.
अरे छोटी आहे.
बसून जाईल, बसून जाईल,
हा तुझी बॅग बसती, ही नाही बसणार रे.
ही बस
बसल बसल, ती पण बसती, ती पण बसल, ही पण बसल,
बसेल का? पटपट टाका, पाऊस आला.
दोन्ही बस.
ती एक साईड हा बसा बस.
ए मी बसू का मध्ये?
हे चाल असल्याच्या बस मध्ये.
पाठीमागं गँग बसलेली आहे. भैया डायरेक्ट पुणे, नो स्टॉप हा बीच में. आणि मी बसलोय समोर आणि मॅडमला एसी लावून द्यायचंय. मला एनी सीझन एसी लागतं,
मला पण लागतं.
मला एसी पाहिजेच. आपण निघालो आणि पाऊस आला बघ ना.
हो ना.
बरं झालं ओलो बिलो नाही झालो आपण. काय चालू का हुसेन तेरा तोबा तोबा डान्स कर बरं का विकी कौशल सारखा. झालं झालं.
हे काय डिशूम डिशूम.
तर काही आरोहीची मागच्या वेळेसच इच्छा होती, आम्ही जेव्हा मुंबईला आलो होतो की अटल सेतूवर जाऊ, बट आम्हाला काही चान्सच भेटला नाही. सो आता फायनली आपण अटल सेतूकडे चाललोय.
येस, आता मी मन भरून बघून घेणार आहे सेतू.
देखो अभी एक्साइटमेंट. काय बघणार आहे मन भरून?
मन भरून सेतू बघून घेणार आहे, म्हणजे रस्ता.
किती भारी येणार आहे.
खूप भारी आणि एकदम लॉंग आहे, मस्त एकदम पूर्ण साईडने पाणी आहे आणि मस्त रोड आहे मधून.
I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.
Guys इकडे जाताना ना एवढं भारी भारी वातावरण दिसतंय ना आम्हाला, मस्त एकदम. कुठे धबधबे दिसत आहे छोटे मोठे समोर बा.
हे कसलं भारी आहे. डोंगर ऋषी, डोंगर वरती आहे, ढग खाली आहे, किती भारी दिसते ना ते. वाव
आम्हाला मुंबई फिरायची होती प्रॉपरली आज, पण आज तर काही मुंबई फिरणं झालं नाही मॅडमच्या अवॉर्ड फंक्शनमुळे. बट आम्ही पुण्याला चाललोय ना, तर इकडचं वातावरण इतकं भारी माहिती का, ते असे ढग आहे ना, ते असं वाटतंय की डोंगर खाली राहिलंय की ढग खाली आले, काहीच कळत नाही. म्हणजे
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
असं वाटतं डोंगर वर गेले आणि ते ढग खाली आले, त्याचं डोंगर ढगांचं एकदम कॉम्बिनेशन झालंय. हे बघा किती सुंदर वाटतंय ते.
वाव,
पावसाळा बेस्ट सीझन आहे फिरण्यासाठी, पावसाळ्यातच फिरायचं.
असे सुंदर सुंदर सीन बघायला भेटतं ना, एकदम भारी असं.
Believe it's true. I'm just as surprised as you.
इकडे सगळीकडे छोटे छोटे धबधबे हो ना.
आहे ना, ते किती छान आहे ना धबधबा. वाव.
इकडे वरती धबधबा दिसला आरोहीला, ते एवढा बघूनच खुश झाली ती. इथं बघा समोर किती धुकं आहे, बापरे, नुसते धबधबेच धबधबे लोणावळ्या साईडला.
किती सारे पूर्ण डोंगरावरून असे धबधबे चालू आहे, किती भारी ना. वाव. इथे हे बघ, इथे एक मोठा धबधबा आहे.
हा बघ मल्टिपल धबधबे या साईडला. तर काही आम्ही ना लोणावळ्याच्या थोडंसं पुढे थांबलेलो आहे. आता इथून आहे ना हिंजेवाडी ऑलमोस्ट 42 किलोमीटर राहिलेलं आहे, तिथं आम्हाला जायचं आहे. म्हटलं एकदा आहे ना पोटोबा करून घेऊ, बर्गर वगैरे खाऊन घेऊ. मॅकडॉनल्ड्सला थांबलेलो आहे, वॉशरूमला वगैरे गेलो, फ्रेश झालोय. तर या ठिकाणी आता आहे ना बर्गर आलेला आहे, लवकर लवकर खा बरं का, निघायचं आपल्याला. तर काही फायनली आता आम्ही पुण्याला आलेलो आहे. आता वहिनीच्या तिथंच आहे आणि खाली उतरलो वगैरे, बॅग वगैरे काढले, आता लिफ्टमध्ये. आता वहिनीला जाऊ आणि सरप्राईज देऊ. शिवांशला खुश होईल आपल्याला बघून, थोड्या वेळ तर लाजल तो आता.
लाजल तर लय लाजल, बोलणारच नाही पहिले.
शिवांश उघड.
ए चपट्या,
अरे कुठे गेला? अरे इकडे झोपलाय रे.
अरे तू क्या सो रहा? मिलने को आना, चाचा चाची आए ना. अरे तू सो रहा इधर. ए भामटे, मी म्हटलं ना तुला लाजल तो.
लय लाजलते आता.
वहिनी काय कपडे टांगून ठेवले? देराला काही मिस करते की नाही? काय केलं आम्हाला खायला?
हे बघ ना, बनवती पुलाव तुला.
का बरं लेट? मी तुम्हाला किती लवकर सांगून ठेवलं होतं.
मला माहित होतं तुला लेट होणार आहे, म्हटलं गरम गरम खाशील म्हणून उशीर केला.
पण मी कुठे गरम खातो, मी थंड करून खाईल तसं पण. ठीक आहे, करा करा.
म्हणजे
अमोल नाही आलाय ना भामटा?
नाही आला.
आम्ही अमोलच्या बड्डेसाठी धावपळ करत आलो इथं आणि अमोल ऐन वेळेवर म्हणतो पाऊस चालू आहे, काहीतरी वेगळेच रिझन देत होता.
नाटकं करतोय आपण.
नाटकं करतो ना शिवल्या.
नाही गेला होता.
मग संदीप भाई काय म्हणतो, काय चालू आहे?
काय नाही, कुछ नाही.
हे मित्र आहेत माझे, अश्लेषा, सिद्धू आणि
हो.
बालदी बालदी
ही ही माहित नाही तुला, हिला इंट्रोड्यूस करत होते यार.
ते माहित नाही.
<laughs> तर काही या ठिकाणी काय काय आलंय? हे काय शिवांश, सांग लवकर मेन्यू काय काय.
करू लागलो ना, थांब ना. हा तेच करू लागलो, तेच चालू आहे.
हा हे काय आहे?
भात, काकडी,
हे काकडी चिप्स आणि हे
काय?
भात,
हा
काकडी, चिप्स.
हा ए यार ब्लॉगर होतो भैया. हा
तुझी व्हिडिओ पण नक्की होणार ब्लॉगर.
बघतो की नाही रे व्हिडिओ? कोण कोण बघतं घरात व्हिडिओ?
ऋषी, डिवाइड किती झाले पैसे?
थांब ना, करू नंतर.
बाबा.
आई बघती का बाबा बघतो आणि तू?
मी पण.
तू पण बघ.
तू म्हणा मला फोन आहे का म्हणा? फोन नाही म्हण मला.
माझं वय आहे का म्हणा फोनचं? इकडे जेवायला चल. जेवण वगैरे झालं आणि आता आहे ना म्हटलं थोडंसं सोसायटीत फिरू. तर जेवण झालंय ना तर जिरवून घेऊ. वहिनीले प्रेमाने खिचडी बनवली होती. वहिनी खिचडी शिवाय काही खाऊ घालते की नाही? खरं आमचं पोरगं म्हणतं लेकरू एवढंसं की मम्मी काही दुसरं बनवतच नाही.
ते लेकरू पण तुझ्यासारखंच.
ते मोठं पण लेकरू म्हणतं काही बनवत नाही.
ते मोठ्या लेकराला खिचडीच लागते, दुसरं काहीच नाही लागत.
आणि या छोट्या लेकराला काय लागतं, त्याची काय डिमांड आहे?
विचार त्याला, विचार.
तेरे को काय काय पसंत आहे रे? सांग सांग लवकर.
जो खाएगा वो.
त्याला काय आवडतं वहिनी?
शिव, तुला काय आवडतं? पनीर.
पनीरच आवडतं फक्त?
बस पनीर.
अरे चिकन बिकन नॉनव्हेज, नॉनव्हेज तर तुम्हाला इधर तो सवाल ही नाही. लुक कसं आता आहे ना शिवांश ना मस्त ऍक्टिंग करून दाखवत होता सिद्धूची, पण आम्ही कॅमेरा चालू केला ना लगेच लाजायला लागला.
तुला लाजतो, चालून दाखव. चाल ना बाळा.
बरं नाही थांब, दाखवतो थांब. शिव दाखव मला. तू तिकडे नको बघू, काकाकडे नको बघू, तू ऋष काकाकडे नको बघू. हा इकडे दाखव.
वहिनी चॉकलेट संपलं,
हा समज तुझ्या मागे कुत्रा,
चल,
द्या बरं.
हा तुझ्या मागे कुत्रा.
कुत्रे लागलं.
शिवांश
हा चल चल.
हा चालू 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 दाखव.
चाल. अरे वा वा वा, व्हेरी गुड. कुत्रं माग लागलं असं चालतंय बघा.
असं नाही रे,
<laughs>
अरे बापले.
आता पहिले जसं चाललं तसं असं व्यवस्थित.
तर काही आम्ही ना खूप वेळपर्यंत गप्पा वगैरे मारल्या, अजून सुद्धा गप्पा चालू आहे. आता त्याचबरोबर वेळ झाली आजचा व्लॉग या ठिकाणी एंड करायची. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.